वंचित बहुजन आघाडीची सत्ता संपादन महासभा रविवारी दिनांक जानेवारी 2019 दुपारी 3 वाजता रोजी बहुजनाचा व वंचितांचा बुलंद आवाज माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब आणि या बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने संपन्न होत आहे. महासभेचे साक्षीदार व्हा.
बोलते हैं कि नहीं, प्रकाश अंबेडकर साहब से बातचीत हो सकती है, MIM से नहीं हो सकती. तो सुनो राहुल गांधी, सुनो अशोकराव चव्हाण, मैं पूरे अखलास के साथ और पूरी जिम्मेदारी के साथ और पूरे सीरियसनेस के साथ कांग्रेस पार्टी से, शरद पवार से भी कह रहा हूं कि अगर आप कह रहे हैं कि MIM party से आपको तकलीफ है, मैं आपसे कह रहा हूं कि आप मेरे बड़े भाई जनाब बाला साहिब अंबेडकर साहब से बात करो, उनकी इज्जत के मुताबिक उनको सीट दे दो, मेरे को एक सीट भी नहीं चाहिए.
काँग्रेस राष्ट्रवादी असं म्हणत होते की बघ MIM नसेल तर आम्ही यांच्याबरोबर जायला तयार आहोत. एका मोठ्या दिलाने आणि एका असणाऱ्या मोठ्या भावनेतून त्यांनी काँग्रेसला जी असणारी ऑफर दिली त्याबद्दल बॅरिस्टर ओवैसी साहेबांचा असताना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानतो, धन्यवाद मानतो.
निमंत्रक माननीय रतनजी बनसोडे साहेब, माननीय अयाजभाई मौलावी, माननीय धर्मजी वक्ते साहेब, माननीय धनंजयजी सूर्य साहेब. स्थळ APMC फुल मार्केट, कल्याण पूर्व.
मैं तंजीला अयाज मौलवी, कल्याण डोंबिवली महानगर पालिका की गटनेता और नगर सेविका. मेरे वार्ड क्रमांक 34 में APMC market में वंचित आघाड़ी और MIM party की सभा रखी गई है. इस सभा में प्रकाश अंबेडकर साहब और असदुद्दीन ओवैसी साहब शामिल हो रहे हैं, जिनके इत्तेहाद को मजबूत करने में हम सब महिलाओं और युवा कार्यकर्ताओं और तमाम अवाम को शामिल होकर इनके हाथ मजबूत करना है. आप सभी से मैं दरख्वास्त करती हूँ कि इस सभा में शामिल होइए और असदुद्दीन ओवैसी साहब और प्रकाश अंबेडकर साहब के इत्तेहाद को मजबूत करने में हमारी मदद कीजिए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं अयाज गुलजार मौलवी, थाना जिला जनरल सेक्रेटरी MIM party. मैं तमाम आवाम से गुजारिश करता हूँ कि 27 तारीख को APMC market में वंचित आघाड़ी की महासभा रखी गई है. इस सभा को कामयाब करने के लिए तमाम लोगों से गुजारिश है कि इस सभा में शामिल होइए और प्रकाश अंबेडकर साहब और असदुद्दीन ओवैसी साहब के हाथ मजबूत कीजिए और इस सभा में सभी लोग शामिल होइए. सबसे निवेदन करूंगा कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में लोग इस सभा में आइए.
आज या ठिकाणी APMC मार्केटमध्ये वंचित बहुजन आघाडी या सभेच्या आयोजनाच्या संदर्भामध्ये ठाणे जिल्ह्यातील सर्वच क्षेत्रातील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. भारिप बहुजन महासंघ या संघाच्या माध्यमातून येणाऱ्या 27 तारखेला भव्य असा या ठिकाणी सभेचे आयोजन केलेलं आहे आणि या सभेचा जो उद्देश आहे, या देशामध्ये वंचित बहुजन आघाडी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी स्थापन केलेली आहे आणि त्या आघाडीमध्ये सर्व वंचितांना एकत्रित घेऊन सत्ता संपादन करण्याचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाला तडीस नेण्याकरता ठाणे जिल्ह्यामधील सर्व कार्यकर्ते एकजुटीने 27 तारखेच्या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने या APMC मार्केटमध्ये सामील होण्याकरता यावं असं आम्ही कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आग्रहाची विनंती करत आहोत. या सभेसाठी ठाणे जिल्ह्यामधून अनेक कार्यकर्ते सक्रिय झालेले आहेत. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार सुरुवात केलेली आहे. मी या ठिकाणी आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, आदरणीय ओवैसी साहेब यांच्या सभेसाठी ठाणे जिल्ह्यामधूनच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सभेसाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करत आहे.
27 जानेवारीला दुपारी 3 वाजता सर्वात प्रथम तमाम महाराष्ट्राच्या जनतेला, कल्याण, ठाणे ते मुरबाडपर्यंत, कर्जतपर्यंत सर्व जनतेला मी आव्हान करतोय की 27 तारखेला कल्याणमध्ये वंचितांचे आधारस्थान, वंचितांचा आवाज बाळासाहेब आंबेडकर आणि या वंचितांचे राजे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब हे दोघेही कल्याणमध्ये येत आहेत आणि सत्ता परिवर्तन महासभा येथे आयोजित केलेली आहे. आणि यासाठी तमाम आम्ही अंबरनाथची लोक, कल्याणची लोक, उल्हासनगरची लोक, भिवंडी, ठाणा सर्व लोक आम्ही कार्यकर्ते, भारिपचे आणि MIMचे कार्यकर्ते, तसेच मातंग समाजाचे, लोलार समाजाचे, धनगर समाजाचे, लिंगायत समाजाचे, मुस्लिम समाजाचे आम्ही सर्व कार्यकर्ते आवाहन करतोय की या सभेला या. सर्वांना बाळासाहेबांना, ओवैसी साहेबांना बघण्याची इच्छा आहे, त्यांना ऐकण्याची इच्छा आहे, तर ते आपण ऐकावं. आणि या देशामध्ये ज्या जातीवादी शक्तीचं राज्य आहे त्या जातीवादी शक्तींना रोखण्यासाठी आणि त्यांना या सत्तेपासून वंचित ठेवण्यासाठी, बाजूला करण्यासाठी वंचितांची आघाडी या महानेत्यांनी उभारलेली आहे. आपण सर्वांनी यावं अशा प्रकारचं आवाहन मी करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
खूप लढलो बेकीने, आता लढूया एकीने. नाही मोठेपणाचा माज, नाही छोटा असण्याची लाज. वंचित बहुजन आघाडीमध्ये सर्व समाज घटकांना एकत्र करून सत्तेच्या दिशेने वाटचाल करणारे प्रकाश आंबेडकर यांना साथ द्या. बहुजनांनी वंचित बहुजन आघाडीचे सरकार आणले तर शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागणार नाही, कामगार कष्टकरी बेकार होणार नाही.
धनगराच्या आरक्षणासाठी संघर्षाने प्रयत्न केला जाईल. भारतीय संविधानाला हात लावू देणार नाही.